नमस्कार मंडळी, मंडळी हॅलो हिंगोली न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, या रोडवरती आपण सुरुवातीला सुद्धा व्हिडिओ घेतला होता. हा जो रोड आहे तो खरबी ते इंच अशा पद्धतीचा हा रोड आहे आणि या रोडवरती अक्षरशः एवढे काही गड्डे आहेत की मला समजतच नाही की या ठिकाणी कशा पद्धतीचं बजेट उचललं जाते, कसं काम केलं जाते. यापूर्वी सुद्धा व्हिडिओ टाकला आणि त्यानंतर काही प्रमाणात, थोड्याफार प्रमाणात या ठिकाणी रोडी टाकण्यात आली होती. रोड तुम्हाला दाखव, अशा पद्धतीची या ठिकाणी रोडी टाकण्यात आली होती आणि या रोडवरती कोणत्याही प्रकारचं डांबर टाकण्यात आलं नाही. म्हणजे हा रोड सिमेंटचा आहे, डांबराचा आहे की मग साध्या पद्धतीचा एखादा खडक भरलेला रोड आहे हे समजत नाही. कारण तर अक्षरशः या रोडवरती एवढे काही खड्डे आहेत, वारंवार प्रशासनाला या चॅनलच्या माध्यमातून माहिती दिल्यानंतर सुद्धा या रोडवरची पाहणी केली जात नाही किंवा रोडवरचे खड्डे बुजले जात नाही. आणि समोर सुद्धा तुम्हाला पाणी साचलेलं दिसेल. आणि ही जर अवस्था बरसातीत सोडा, हिवाळ्यात जर अशा पद्धतीची असेल तर मग बरसातीत किंवा ज्यावेळेस पाऊस पडतो त्यावेळेस कशी अवस्था असेल हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु या ठिकाणी बजेट असेल, बजेट परत उचलल्या जाते, रोडचं काम केलं जाते आणि रोडच्या माध्यमातून जे काही बजेट असेल ठेकेदाराचं हे उचललं जाते. भरपूर काही पैसे लाटण्याचं काम हे केलं जाते. आता कदाचित या रोडचं कामसुद्धा होईल काही दिवसात, परंतु नवीन रोड, नवीन रोडवरती परत तेच डांबर, त्याच पद्धतीचं या ठिकाणी साचलेलं पाणी, खड्डे, अशा पद्धतीची अवस्था आपल्याला यापूर्वी सुद्धा दिसली होती. व्हिडिओ टाकल्यानंतर, माहिती टाकल्यानंतर सुद्धा कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही आणि जे काम आहे ते अशाच पद्धतीचं पडलेलं आहे. आता जवळपास हिंगोलीचा सुद्धा रोड झालेला आहे. हिंगोली ते खांबाळा इथपर्यंत रोड झाला होता आणि त्या रोडवरती जे काही रोड झालेला आहे आता नवीन डांबरचा, त्या ठिकाणी अक्षरशः परत एकदा गड्डे पडलेले. मी तुम्हाला ते सुद्धा दाखवेल नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु या जवळा पळशी रोडवरची जे काही खरबी ते इंच अशा पद्धतीचा जे काही रोड आहे त्या ठिकाणी परत एकदा चुकीच्या पद्धतीने काम करण्यात आलेले आहे. यापूर्वी सुद्धा रोड अथरली आणि त्यावरती डांबर टाकण्यात आलं नाही. परत रोडवरचं जे काही धूळ असेल, येणारे लोकांचे डोळ्यात जाणारे धूळ असेल, हे पाहायला मिळतेच आहे नेहमी नेहमी. तर बोला बोला, काय सांगसाल कशा पद्धतीचं या ठिकाणचं रोडचे खड्डे आहेत?
अहो, रोडचे खड्डे इतकी अवकळा चालू आहे की कुठला सोय नाही. आणि नुसते रोडचे कामं नुसते रोडचे कामं चालू आहे म्हणायचे आणि रोड 2 ते 3 वर्ष झाले अशी अवस्था चालू आहे की याच्यातून दररोज आम्हाला संघर्ष करून चला वाटायला याचं.
बरसातीत कशी परिस्थिती होती?
बरसातीत असं न यावं असं वाटतंय आम्हाला या रोडने.
आता यापूर्वी सुद्धा काही थोडीफार प्रमाणात रोडी टाकली होती, पण त्यावरती डांबर टाकण्यात आलं होतं का?
डांबर काहीच नाही टाकलं, नुसती रोडी टाकली, बस झालं.
धूळ वगैरे कशी उडते का?
धूळ वगैरे वाटतंय या रोडनं तर येऊच नाही हिंगोलीला.
अशा पद्धतीचं या ठिकाणी नागरिकांच्या सुद्धा प्रतिक्रिया आहेत. कारण तर नेहमीचा प्रवास आहे, रोज 10 किलोमीटर हिंगोलीला जावं लागतंय. कारण तर जिल्ह्याचं ठिकाण असल्यानंतर बरेच काही कामं पडतात आणि या ठिकाणी शेतकरी असेल, त्याचबरोबर विद्यार्थी वर्ग असेल, अशा पद्धतीचे जे काही नागरिक आहेत त्यांचे हाल होताना पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत परत काही नागरिक आहेत. काय सांगसाल या रोडच्या संदर्भात, कशा पद्धतीची अवस्था आहे सध्या?
सध्या म्हणजे इथं गाड्या पडायल्या आता.
हां.
गाडी आता स्लिप झाली माझी इथंच.
बरं.
हां, तर पुरे बरसात गेली तेव्हापासून हे काम चालू आहे.
हां हां.
मांगलच्या बाहेर अर्धा रोड केला, अर्धा राहिला त्या हिंगोलीजवळ. तिथून एकदा गाडी, दोन लेकरं होते बारीक बारीक, एक लेडीज खाली पडली. स्वतः आम्ही उचलली तिथून जाताना.
बरं, आता या ठिकाणी जे काही ठेकेदार वगैरे आहेत, ते कसे पद्धतीचे पैसे लाटताना दिसतात का? काय काय सांगता?
आता द्यायचं पैसे लाटायचं काय सांगावं, पण काम काहीच करायना ते असं दिसायला ना, जसं चालू आहे तसं वरीच झाले.
विद्यार्थ्याच्या अवकळा वगैरे होतात?
हो ना, सगळ्या होतात आता इथून रस्त्या खेड्यागावातून माणसं जाणारी.
बर. आता विद्यमान आमदार याच्याकडे ठेके वगैरे घेताना काय कसं पाहून ठेकेदार देतात, ठेकेदाराला हा काम दिले जाते?
अहो, हे काम देणं म्हणजे कसं आहे, सगळे आपले हे घ्यायचे कमिशन, म्हणजे टक्केवारी ठरलेली आहे त्याच्या सगळ्याच्या टक्केवारी द्यायची आणि कामं घ्यायचे नाहीत. आमदारांना म्हणल्यावर हे काम तर तेव्हाच व्हायला पाहिजे ना. याच्या अगोदरच दुरुस्ती केली वरीस का 2 वर्ष झाले आणि लगेच आता हे पुन्हा नवीन रोडचं काम टाकलं, ते बी 1.5 वर्ष व्हायले तसंच आहे.
बरं, आता या रोड हां हां हां. बरं.
त्याने सांगितलं की बुवा ते वाळू गाळू उपसणं चालू आहे म्हणून जरा असं काम थांबलंय म्हणे, रस्ता खराब होते म्हणून तळ्याचा, ते गाळे झाला उपसणं, बरसातही गेली तरी काम होईच ना.
बरं मला बरं, आता इंचा फाटीपासून तर तुमचा नांदुरा वगैरे रोड झाला, त्या रोडचं काम कसं झालं, काय सांगसाल?
हां, त्या रोडचं काम जरा लवकर झालं, याच्या
बरं, म्हणजे चांगल्या पद्धतीचं झालं, काय वाटतंय?
बरं झालं, पण तरी तिथे बी एक जे साईट आहे ती उजूक पण आता सध्या राहिली चालूच आहे.
हां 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 हां. बरं बरं. अशा पद्धतीच्या नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. कारण तर या ठिकाणी रोडचं काम दिलं जाते, टेंडर दिलं जाते, परंतु टेंडरच्या माध्यमातून असेल किंवा कामाच्या माध्यमातून असेल, अक्षरशः गलिच्छ पद्धतीचं काम होताना दिसत आहे. नागरिकाची हेळणा केली जात आहे. नागरिक प्रत्येक वेळेस टॅक्स भरतो, मोटरसायकल असेल, पेट्रोल असेल, त्याचे पार्ट असेल, परंतु या ठिकाणी रस्त्याची दुरवस्था आपल्याला नेहमीच पाहायला मिळते. काय दखल घेतली जाते, काय माहिती दिली जाते आणि या रोडचं काम कधी केलं जाते हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हॅलो हिंगोली न्यूज, गणेश ठाकरेसोबत हिंगोली.